मला वाटतं की मराठी बायका आहेत ना, सो आणि आपण ज्या मराठी मुली आहोत ना, त्यांना असं सिंपल साधं आणि हे सगळं आवडतं. साडी नेसल्यावर म्हणा, चुडीदार घातल्यावर म्हणा. सो ही पोटली बॅग आहे, किती सुंदर आहे हे तुम्ही बघू शकता. अ, मोत्यांचं आणि खड्यांचं असं वर्क केलेलं आहे याच्यावर. सो क्लासी, सुंदर, युनिक अशी ही बॅग आहे. कोरीव काम आहे ह्याच्यावर, म्हणजे लिटरली ह्याच्यावर असे खडे आहेत आणि आतमध्ये एक डायमंड, सोबत मोत्यांचं वर्क सुद्धा केलेलं आहे, गोल्डन असं आहे. क्लचवर सुद्धा बारीक मोती, मोठे मोती, पुन्हा डायमंड्स असं वर्क आहे याच्यावर. ह्याचं फॅब्रिक बघा तुम्ही किती सुंदर आहे. आठशे रुपया, काही कमी होणार?
सौ रुपया कमी.
ओके, सौ रुपये कमी होणार. आणि जर आमचा video दाखवला तर अजून शंभर रुपये कमी होणार, हो ना? हो ना?
हो.
<laughs> म्हणजे दोनशे रुपयाची ऑफर तुम्हाला मिळणार आहे काकांकडून. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. नमस्कार, मी सायली आणि तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. सो मी आज आली आहे हिंदमाताच्या मार्केटमध्ये आणि तुम्हाला असं काहीतरी दाखवणार आहे ज्याने तुम्ही खूप खुश होणार आहात. सो बघायची तुम्हालाही घाई आहे ना, चला मी तुम्हाला दाखवते मी कुठे आली आहे ते. सो आज मी हिंदमातामध्ये आहे. माझ्या मागे भरत क्षेत्र आहे आणि भरत क्षेत्राच्या समोरच हे दुकान आहे. खूप सुंदर पर्सेस आहेत इथे, क्लच आहेत. सो आपण अ, दादांना बोलवूयात आणि त्यांनाच सांगूयात की दाखवायला त्यांच्याकडे काय काय छान छान कलेक्शन आहे. सो माझ्यासोबत शाहिद काका आहेत आणि शाहिद काका आज मला सांगणार आहेत की त्यांच्याकडे काय काय व्हरायटी आहे. सो खूप छान क्लासी अशी व्हरायटी दिसते मला इथे. सो मला दाखवा की लग्नापासूनच आपण सुरुवात करूयात, लग्नात कसे क्लच वापरतात त्याचं कलेक्शन तुम्ही मला दाखवा. सो हा पॅटर्न आहे काकांकडे आणि हा पॅटर्न आपण लग्नात वगैरे वापरू शकतो. लग्नात वगैरे आपण हा पॅटर्न वापरू शकतो. सो जेव्हा आपण अ, खूप सिंपल असा लुक करतो तेव्हा अशी हेवी पर्स घेऊ शकतो. सो हा खूप सुंदर आहे, त्याच्यावर पूर्ण मण्यांची आणि खड्यांची अशी डिझाईन आहे. सो याची काय प्राइस आहे काका?
आठ सौ रुपये का.
आठशे रुपया. म्हणजे कमी होणार ना?
हाँ, कमी हो जाएगा.
किती किती होईल कमी?
शंभर रुपये.
फक्त शंभर रुपये कमी होत. ओके, तर तुम्हाला हा फायनल सातशे रुपयापर्यंत मिळून जाईल. सो त्याच्या पुढे आपण जाऊयात ह्या क्लचकडे. ही खूप सुंदर अशी वाईन क्लच दिसते आपल्याला. ह्याची काय रेंज आहे काका?
ये साढ़े सात सौ का.
साडेसहाशे. काय कमी होईल त्याच्यामध्ये?
हाँ, पाँच सौ रुपये.
म्हणजे पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला ही मिळून जाईल. त्याच्यावर पण खूप सुंदर असं वर्क आहे. त्याच्यानंतर पुढे आपण अ, हा पॅटर्न मला दाखवता काका प्लीज? सुंदर असं काम केलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये खूप कलर्स आहेत. सो जेव्हा आपण एकदम असं कॉटन साडी नेसतो किंवा मग अ, अगदी आपण भरजरी साडी नेसतो तेव्हा पण आपण हा सिंपल असा क्लच घेऊ शकतो हातामध्ये. ह्याला आपण बटवा म्हणू शकतो.
हाँ, बटुआ.
सो आपण ह्याला बटवा म्हणू शकतो. सो बटवा घेऊ शकतो हातात. अ, मोत्यांचं असं त्याच्यावर सुंदर काम आहे. त्याच्या पुढे आपण जाऊयात. सो या ज्या पर्स आहेत याला क्लच म्हणतात. त्या क्लच काका मला एखादा काढून दाखवा. हो, ओके. सो तुम्ही ह्याचा वापर असाही करू शकता आणि तुम्ही ह्याचा वापर असाही करू शकता.
इसको बंद भी कर सकते हो ऐसा.
याच्यामध्ये तुम्हाला जर हे असं घेताना आपण साखळी आतमध्ये टाकू शकतो असं काका सांगतायत. सो आणि अ, हा किती सुंदर क्लच आहे आपण बघू शकतो. सो खूप सुंदर आहे. एक सिंपल डायमंड आपण वन पीस वगैरे घालतो तेव्हा पण हा वापरू शकतो किंवा मग जर आपण खूप अशी पार्टीवेअर साडी नेसतो तेव्हा आपण हा क्लच हातात घेऊ शकतो. सो पार्टीवेअर साडीवर आपण हा क्लच सो पार्टीवेअर साडी आपण जेव्हा नेसतो तेव्हा आपण हा क्लच घेऊ शकतो किंवा जेव्हा आपण वन पीस वगैरे घालतो तेव्हाही आपण हा क्लच घेऊ शकतो. याच्यामध्ये भरपूर ऑप्शन आहेत, काकांकडे कलर्स ऑप्शन आहेत आणि मला तुम्हाला हा क्लच दाखवायला आवडेल. सो हा एक क्लच आहे हा जो आपण लग्नात खास करून वापरतो. सो यांच्याकडे खूप वेगळं वेगळं कलेक्शन आहे. लग्नासाठी तर खास करून इथे खूप छान छान कलेक्शन आहे असं मला वाटतं. त्या व्यतिरिक्त इथे आपण बघू शकतो की इथे छान छान बटवे आहेत. बटव्यांमध्ये खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज यांच्याकडे पाहायला मिळतात. सो सय्यद काकांनी ही पर्स मला दाखवलेली आहे. खूप क्लासी अशी पर्स आहे ही. आपण बघू शकतो गोल्डन कलरची ही पर्स आहे, त्याच्यामुळे लग्नात जाताना आपण ही पर्स घेऊ शकतो. ओपन करून बघते मी, ह्यामध्ये खूप छान स्पेस आहे. आपला सहज यात मोबाईल राहू शकतो, पर्स राहू शकते, मेकअपचं सामान राहू शकतं, कारण आपण लग्नात जातो तर म्हटल्यावर लिपस्टिक आपण घेऊन जाणारच, कॉम्पॅक्ट घेऊन जाणारच, तर ते सगळं ह्या एका पर्समध्ये राहू शकतं. सो ही पोटली बॅग आहे, किती सुंदर आहे हे तुम्ही बघू शकता. अ, मोत्यांचं आणि खड्यांचं असं वर्क केलेलं आहे याच्यावर. सो क्लासी, सुंदर, युनिक अशी ही बॅग आहे. अ, मला वाटतं मार्केटमध्ये नवीन कलेक्शन आलं आहे हे आणि ही अशी बॅग आहे. हे आपण ओपन करून बघूयात. याला ओपन केल्यानंतर याच्यामध्ये एवढी स्पेस आहे. सो याच्यामध्ये मोबाईल, खूप जास्त जागा नाही आहे याच्यामध्ये, पण आरामात तुम्ही तुमचे पैसे आणि फोन कॅरी करू शकता या बॅगमध्ये. सो असं हे सुंदर बॅग आहे. सो पुढे जाऊयात आणि मला वाटतं आपण आता लहान मुलांच्या बॅगकडे जाऊया. सो ही एक लहान मुलांची बॅग आहे. स- प्रत्येक लहान मुलाला ही बॅग आवडेलच अशी ही बॅग आहे. याच्यावर कार्टून्स आहेत. सो खूप क्यूट आणि प्रिटी अशी ही बॅग आहे. सो मी तुम्हाला लावून दाखवते.
सो अशी ही बॅग आहे. ओ वाव, ही बॅग बघा तुम्ही किती सुंदर आहे. याच्यावर किती छान काम केलेलं आहे. सो पुन्हा एकदा लग्नाकडे वळूयात. लग्न समारंभासाठी, पार्टी वेअरसाठी आपण ही बॅग यूज करू शकतो. पुढे याच्यामध्ये सुद्धा भरपूर अशी स्पेस आहे. साखळी पण दिली आहे ह्यांनी, म्हणजे आपण साखळीचा पण वापर करू शकतो. स्लिंग बॅग म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता. अ, खूप सुंदर आहे ही बॅग आणि आपण पाहू शकतो याच्यावर किती छान बारीक असं काम केलेलं आहे. सो मला असं वाटतं की आपण पार्टी वेअरसाठी तर वापरूच शकतो किंवा ऑफिस पार्टी असेल तेव्हाही हे आपण वापरू शकतो. अ, एखादा वन पीस घातल्यावर सुद्धा आपण हे कॅरी करू शकतो. जर तुम्हाला कॅरी करता येत असेल खूप छान तर तुम्ही हे सहज कॅरी करू शकता. सो ही खूप सुंदर अशी बॅग आहे. काका मला मोबाईल कव्हर दाखवतात पुढे. सो आपण मोबाईल कव्हर बघूयात. म्हणजे लग्नात आपल्याला जाताना असं पण काहीतरी आपण घेऊ शकतो. एखादं मोबाईल कव्हर आपण घेऊन जाऊ शकतो. म्हणजे जर आपल्याला छान असं काही दुसरं काही घेता, ह्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल सोबत तुमचे पैसे पण ठेवू शकता किंवा एखादं लिपस्टिक वगैरे पण कॅरी करू शकता याच्यामध्ये. एवढी स्पेस नक्कीच आहे याच्यामध्ये. सो खूप सुंदर वाटेल एखाद्या साडीवर. म्हणजे सिंपल जर तुम्ही अ, अशी मरून कलरची साडी नेसली आहे, त्याच्यावर गोल्डन कलरचं वर्क असेल तर त्यावर तुम्ही ही पर्स घेऊ शकता. खूप सुंदर वाटेल हे याच्यावर. सो पुढे मला अजून एक तुम्हाला पर्स दाखवायची आहे. ती ही पर्स आहे. ही बघा किती सुंदर काम आहे याच्यावर आणि किती छान असं हे काम दिसतंय. आतमध्ये सुद्धा खूप चांगली स्पेस आहे या बॅगच्या. नाही, ओके. सो असं खूप छान काम केलेलं आहे. कोरीव काम आहे ह्याच्यावर. म्हणजे लिटरली ह्याच्यावर असे खडे आहेत आणि आतमध्ये एक डायमंड सोबत मोत्यांचं वर्क सुद्धा केलेलं आहे. गोल्डन असं आहे. वेल्वेट फॅब्रिक आहे ह्याच्यावर. हे वेल्वेट फॅब्रिक आहे आणि तुम्ही ही बॅग अशी घेऊन जाऊ शकता ऑफिस. ओ हे बघा, क्लच पण खूप सुंदर आहे. क्लचवर सुद्धा बारीक मोती, मोठे मोती, पुन्हा डायमंड्स असं वर्क आहे याच्यावर. ह्याचं फॅब्रिक बघा तुम्ही किती सुंदर आहे. सो याच्यामध्ये आपण मोबाईल मोबाईल कॅरी करू शकतो, पैसे कॅरी करू शकतो, कार्ड्स कॅरी करू शकतो, मेकअपचं छोटं मोठं सामान आपण कॅरी करू शकतो. सो हे पण मला खूप आवडलेलं आहे. याची काय प्राइस आहे काका?
आठ सौ रुपया.
आठशे रुपया. काही कमी होणार?
सौ रुपया कमी.
ओके, सौ रुपये कमी होणार. आणि जर आमचा व्हिडिओ दाखवला तर अजून शंभर रुपये कमी होणार. हो ना? हो ना? <laughs> म्हणजे दोनशे रुपयाची ऑफर तुम्हाला मिळणार आहे काकांकडून. सो हा सुंदर असा क्लच आहे. सो पुढे पोटली बॅग, अजून एक पोटली बॅग दाखवतात मला. हा, मला वाटतं की मराठी बायका आहेत ना, सो आणि आपण ज्या मराठी मुली आहोत ना त्यांना असं सिंपल साधं आणि हे सगळं आवडतं. साडी नेसल्यावर म्हणा, चुडीदार म्हट-, अ, घातल्यावर म्हणा, तर आपण हे घेऊच शकतो काठापदराच्या जेव्हा साड्या नेसतो स्पेशली. सो हा खूप सुंदर ऑप्शन आहे. आणि, अ, सत्यनारायणाची पूजा असो किंवा, अ, लग्न समारंभ असो, साखरपुडा असो, असे जेव्हा कार्यक्रम असतात तेव्हा तुमच्यासाठी हा एक खूप सुंदर ऑप्शन आहे असं मला वाटतं. सो आता माझ्याकडे आहे अशी बॅग. सो ही खूप क्यूट बॅग आहे आणि वाववाली बॅग आहे ही. सो ही बॅग तुम्ही स्वतः वापरू शकता, म्हणजे किती ह्याला वयमर्यादा नसावी असं मला वाटतं. सो, अ, मला वाटतं ही एखादा कोणी मॉडेल असेल तर तोही अ, फोटोशूटसाठी ही क्यूट बॅग वापरू शकतो किंवा खास करून लहान मुलांसाठी तर ही क्यूटच बॅग आहे असं मला वाटतं. खूप क्यूट आहे. सो याच्यामध्ये आपण एखादं लिपस्टिकच कॅरी करू शकतो, मोबाईल नाही होऊ शकत कॅरी. पण ही क्यूट बॅग मला तर प्रचंड आवडली आहे. पुढे काकांनी एक अजून छान बॅग दाखवली आहे आणि त्या बॅगला मी नाव, मला असं वाटतं की आपण चिकनकारी बॅग असं म्हणू शकतो, कारण की चिकनकारी वर्क कुर्ता असतो त्याच्यावर जसं वर्क असतं तसंच या बॅगवर वर्क आहे केलेलं आणि खूप सुंदर असं बारीक असं वर्क केलेलं आहे. सोबत याला साईडने मोती आहेत. सो खूप सुंदर अशी ही बॅग आहे. तुम्ही बघ-, बघू शकता याला लटकन सुद्धा आहेत मोत्यांचे. सो खूप ट्रेंडी अशी ही बॅग आहे, काहीतरी नवीन आहे. सो मला तर प्रचंड आवडली ही बॅग सुद्धा. सो मला खूप आवडली. पुढे आपण ना आता दुसरीकडे जाऊयात, म्हणजे इथेच बाजूलाच इथे माझ्या मला, अ, साड्यांच्या कव्हर्सचं कलेक्शन दिसतंय. सो साड्यांच्या कव्हरच्या कलेक्शनमध्ये आपल्याकडे बऱ्याचदा आपल्याला हवं असतं तसं साड्यांचं कलेक्ट, आपल्याकडे खूप साड्या असतात आणि जेव्हा आपल्याला ठेवण्यासाठी खूप सिंपल आहे. काका ह्याची काय किंमत आहे?
शंभर रुपया.
शंभर रुपये. ही मोठी साईज आहे का? ओके. सो ह्याच्यामध्ये तरी कि-, किती किमान साड्या बसतात?
बारह.
बारा साड्या बसतात. सो बारा साड्या बसण्या एवढं हे कव्हर आहे, बऱ्यापैकी मोठं आहे आणि ह्याचं, अ, ह्याचा कपडा पण खूप सुंदर आहे.
छोटी भी है, छोटी साइज भी है.
अच्छा, याच्यामध्ये किती साड्या बसतात?
छः.
सहा साड्या बसतात का ह्याच्यामध्ये? ओके. याचा कपडा खरं खूप सुंदर आहे, असा मऊ मुलायम कपडा आहे. आणि याची किंमत काय?
साठ रुपया.
साठ रुपये. ओके, म्हणजे पन्नास रुपयापर्यंत मिळू शकतं.
हो,
मग मला आता माझ्या ग्राहकांना किती तुम्ही कमीत कमी पैसे करून देणार?
आएगा तो कुछ ना कुछ कम हो जाएगा.
हो जाएगा ना? ठीक आहे. सो साडीचा परकर जो असतो त्याचं हे कव्हर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही साडीचे परकर ठेवू शकतात व्यवस्थित. तरी ह्याच्यात तीन ते चार परकर राहत असतील ना काका?
छः.
छे परकर रहता है. ओके. तर ह्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं की सहा परकर, जरी तुम्हाला छोटं वाटलं वाटत असेल ना तरी ह्याच्यामध्ये सहा परकर आरामात राहतील असं काकांचं म्हणणं आहे. आणि, अ, त्याचं फॅब्रिक म्हणाल तर पूर्ण फॅ-, अ, प्लास्टिक आहे. सो खूप छान आहे, मस्त आहे, व्यवस्थित आहे. मुळात खूप छान तुमचे ह्याच्यामध्ये टिकून राहतील परकर असं मला वाटतं. सो ह्याच्यामध्ये किती साड्या बसतील तरी?
बारह साल।
ह्याच्यामध्ये सुद्धा बारा साड्या बसतील असं काकांचं म्हणणं आहे. आणि ह्याचं पण खूप आणि ह्याची आणि ह्याचं पण फॅब्रिक खूप छान आहे, म्हणजे प्लास्टिक असलं तरी पण खूप छान आहे.
मजबूत क्वालिटी।
हा, मजबूत क्वालिटी आहे असं काका म्हणतात, मजबूत क्वालिटी आहे. काय काय प्राइस आहे याची?
इसका वन फिफ्टी।
वन फिफ्टी म्हणजे एकशे वीस पर्यंत तुम्ही करून द्याल ना? हा, काकांनी एकशे वीस रुपयाला सांगितलेलं आहे की काका एकशे वीस पर्यंत देतील. जर तुम्ही हिंदमातामध्ये असाल तर नक्की या इथे. सो अजून एक तुम्हाला काहीतरी गंमत दाखवायची मला, आपण इथे जाऊयात. सो आता आपण मेकअप पाऊच कडे वळूयात आणि मेकअप पाऊच मध्ये खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे काकांकडे. आपण बघू शकतो. तर याच्यामध्ये आपण काही आपलं लिपस्टिकचं कलेक्शन ठेवू शकतो, याच्यामध्ये आपण सामान ठेवू शकतो, ब्रश ठेवू शकतो, मेकअप ब्रश ठेवू शकतो. आतमध्ये आपण बघू शकतो की किती छान स्पेस आहे. इथे पण एक कप्पा आहे, इथे पण एक कप्पा आहे, इथे पण एक पॉकेट आहे, हे बघ इथे पण एक पॉकेट आहे. सो असं खूप छान आहे हा पूर्ण पाऊच. आणि बा मुळात बाहेरून सुद्धा एक त्यांनी कप्पा दिलेला आहे. सो सुंदर अशी बॅग आहे. आरामात आपण इझिली ट्रॅव्हल बॅग म्हणून सुद्धा यूज करू शकतो. ट्रॅव्हल किट आपलं जे असतं ते पण ते म्हणून सुद्धा आपण यूज करू शकतो. सो अजून एक आहे माझ्याकडे बॅग, ही गोल्डन मध्ये आहे.
डबल कंपार्टमेंट, डबल कंपार्टमेंट है।
सो हो, डबल कंपार्टमेंट आहे.
हाँ, एक इधर एक इधर।
ह्याला दोन कप्पे आहेत, इथे एक वर कप्पा दिलाय त्यांनी आणि एक खाली कप्पा दिलाय. सो दोन कप्पे असलेली ही अशी बॅग आहे. सेम आपण मेकअपचं सगळं सामान आपण इझिली ठेवू शकतो, वर पण आपण ठेवू शकतो, खाली पण. दोन कंपार्टमेंटमध्ये हे पूर्ण पाऊच आहे. सो इथे एक कप्पा आहे, वर एक कप्पा आहे. सो पुढे जाऊयात आणि एक दुसरं बघूयात. सेम ह्याच्यामध्ये सुद्धा दोन कप्पे आहेत, खाली पण एक कप्पा आहे आणि वर पण एक कप्पा आहे. बऱ्यापैकी स्पेस आहे आतमधून ह्या बॅगला. सो आणि खूप ट्रेंडी असं वाटतं मला. सो लहान मुलींना हे खूप आवडेल असं काहीतरी पाऊच. सो खूप त्यांनाही आवडेल. ट्रान्सपरंटमध्ये पण ह्यांच्याकडे खूप व्हरायटीज आहेत. हे ट्रान्सपरंट असलं तरी पण ह्याच्यामध्ये पण खूप चांगली स्पेस आहे. सो पुढे हा जो पाऊच आहे तो मला प्रचंड आवडलेला आहे, कारण की याच्यामध्ये एक नाही तर तीन तीन पाऊचेस आपल्याला मिळत आहेत. हे बघ की याच्यामध्ये हे ओपन केल्यानंतर अजून एक क्यूट असा छोटासा पाऊच आपल्याला दिसतोय. जर समजा आपण ट्रॅव्हलला गेलोय तर एकामध्ये आपण आपलं मेकअपचं सामान ठेवू शकतो, एकामध्ये आपण बाथ सगळं जे सामान असतं ते सगळं ठेवू शकतो आणि एकामध्ये आपण बऱ्याच बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या ठेवू शकतो, उरलेल्या सगळ्या गोष्टी. सो असा हा खूप सुंदर आहे, म्हणजे मला ट्रॅव्हलिंगसाठी फार आवडला हा पाऊच. मेकअपसाठी पण खूप छान आहे, म्हणजे जेव्हा मेकअपचं सामान मिक्स होतं, म्हणजे जेव्हा आपण ट्रॅव्हलिंगला जातोय कुठेतरी आणि आपलं जे मेकअपचं सगळं सामान असतं ते कधी कधी मिक्स होतं सगळ्यामध्ये, सो ते टाळायचं असेल तर आपण असे पाऊच घेऊ शकतो आरामात.
आणि ते कॅरी करू शकतो. सो बऱ्यापैकी काकांकडे खूप छान छान व्हरायटी आणि सगळं खूप सुंदर असं कलेक्शन आहे. हे जे दुकान आहे ते बरोबर भरत क्षेत्राच्या पुढे आहे, हिंदमाता रोडला आहे, हे दादासाहेब फाळके रोडला आहे. समोरच आसोपालव अ, हे मोठं शॉप आहे. सो काकांचं हे शॉप हिंदमातामध्ये आहे. हलदर असं नाव आहे या शॉपचं, हिंदमाताला आहे, बरोबर. सो तुम्ही आलात तर नक्की भेट द्या. आमचा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्हाला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या लोकमत सखीला फॉलो करा. Thank you so much.